देवेंद्र फडणवीस सारखा माणूस ज्याचं काही काम नाही, एकच काम कपट कारस्थान करणे. त्याची बायकोच सांगते की माझा नवरा रात्री ड्रेस बोलून दुसऱ्या पार्ट्या फोडायला जातो. आम्ही नाही सांगितलं. पत्रकाराने विचारलं रात्री कुठे जातात, मला माहित नाही, ड्रेस बदलतात आणि दुसरे पक्ष फोडायला जातात. म्हणजे अजितदादाकडे जातात का कुठे जातात? म्हणून तुम्हाला विचार केला पाहिजे की महाराष्ट्राच्या राजकारणात एवढा कपटी पाताळ यंत्री कधीही माणूस मुख्यमंत्री या राज्याचा झाला नाही. एकच काम त्याचं. आणि त्यांनी सगळे पक्ष फोडले. तिथं बावनकुळे आले होते नारळ फोडायला, काय चेहरा होता, रेडकाचं तोंडासारखं तोंड होतं, बघितलं त्याचं होट कुठं, डोळं कुठं. अतुल भोसल्याला आमदार झालाच पाहिजे. तुझ्या आता काय सांगू तुला, तू आधी तिथं नागपुरात हो आणि मग इकडे ये. म्हणून काल मोदी साहेब आले होते. अरे या karad ला सातारला पंडित जवाहरलाल नेहरू आले, कोयना धरणाचं भूमी उद्घाटन केलं, सायन्स कॉलेजचं उद्घाटन केलं. प्रतापगडावर महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरू आले. इंदिरा गांधी karad ला आल्या, इंजिनिअरिंग कॉलेजचं उद्घाटन केलं, सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचं उद्घाटन करण्यासाठी आला. हे गेल्या वेळेस आले सातारला, पोराबाळाचा धनी, नारळ फोडला, उमेदवार पडला. ते म्हणले सातारच्या सातारला नारळ नको, आमचं खास आहे, karad ला जाऊया, इथं बोरिंगला पाणी लागेल का बघूया. मोदी येऊ द्या, आणखी पाच सहा जण या, इथं पाणी लागणार नाही. मोदी खाली उतरले. मोदींनी सांगितलं, त्याला एक शेतकरी भेटला, अरे कृष्णा माई है, हाँ कमल इधर आया क्या? हे तर उसाचे दांडके येतात, कमल किधर आया?
तुला कमळ इथं दिसते. अरे यशवंतराव कृष्णामाईंनी सांगितलं की यशवंतराव चव्हाणांची भूमी बाळासाहेब देसाईची आहे. राजाराम बापू पाटील, यशवंतराव मोहिते, आनंदराव चव्हाण, प्रेमलताई चव्हाण, विलासराव पाटील, उंडाळकर, पी डी पाटील यांची भूमी आहे. स्वातंत्र्य संग्रामाची भूमी आहे. तुमच्यासारख्या इंग्रजांना मदत करणाऱ्या बुरट्यांची भूमी नाही. आणि उदयनराजे तुम्ही सांगता की काँग्रेस पक्षाने यशवंतराव चव्हाणांना भारतरत्न दिला नाही. आता पुळका आला. दहा वर्ष तुम्ही खासदार होता, आता राज्यसभेवर खासदार आहे. अरे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या बहुजन समाजातला जसं हनुमानाच्या पोट छातीत राम असतो तसे यशवंतराव चव्हाण आमच्या छातीत राम आहेत. तुम्ही कशाला भारतरत्नाच्या गोष्टी करता? तुम्ही भारतरत्न सांगू नका. मग काल मोदींनी का जाहीर केलं नाही? तुम्ही का मागणी केली नाही की आजच्या आज जाहीर करा यशवंतरावजी चव्हाणांना भारतरत्न द्या म्हणून? तू कर मारल्यागत मी करतो रडल्यागत. यशवंतराव चव्हाण त्यांचा अभ्यासच नाही त्या मोदींना, काही नाही. आणि दहा पाच डबडी त्या चव्हाण साहेबांच्या पिवळं पट्ट अडकून तिकडे पाठवली होती. कशा करता आमची चेष्टा करता? तुम्हाला कंगना राणावत वाटली का यशवंतराव चव्हाण? म्हणून आपण बारकाईने विचार केला पाहिजे. तुम्हाला दोन धोके सांगतो की जर पुन्हा सरकार आलं तर सगळी एम एस सी बी अदानीकडे जाईल. जे आपण पाणी पाजतो तो अंबानीला देणार धरणं आणि त्याचं कॅल्क्युलेशन करणार. पाच हजार रुपये किंवा दहा हजार काय असेल एकरी ती पाणीपट्टी बसणार. तुम्हाला इरिगेशन सेक्रेटरी भेटणार नाही, इंजिनियर भेटणार नाही, कारण ते खाजगी देऊन टाकलेलं असणार. हे धोके लक्षात ठेवा. आता अदानी तारी नदीपर्यंत आलाय, तारी नदीपर्यंत आलाय, हे लक्षात ठेवा. म्हणून काय हो, आपल्याला एक सांगा, यशवंतराव चव्हाणांनी परवा सुरेश भोसले फार महान माणूस, अजिबात डोनेशन घेत नाही, गरिबाच्या मुलांना देतो. आणि एप्रिल महिना ओलांडला की तीनशे कोटी हजार, म्हणून ती गेलेत भाजपमध्ये. भाजपमध्ये तिथं आले म्हणले मी वाकुड्याचं पाणी सोडलं. अरे विलास काकांनी वाकुड्याचं पाणी सोडलं, वाकुड्या योजना केली. तुम्ही कुठली योजना केली ते सांगा. इरिगेशन स्कीमा बंद पडल्या त्या चालू करा. वाकुर्डी योजना तिथं जाऊन बघा, वाकुड्याचं स्पेलिंग काय बघा, पाणी कुठलं आलंय बघा. सुरेश बाबा, जरा अभ्यास करा, कारण मुला मुलगा सांगतील तसं वागतात, मुलगा हुशार. म्हणून आपण लक्षात ठेवलं पाहिजे. या वेळेला त्यांनी सांगितलंय अतुल भोसले लोकसभेचे सन्मानवयक, का चारदा पडले कसला समन्वय, कुठवाचा तरी करायचा. तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, हे जे ईडी मध्ये गेलेत, मी अजितराव अनंत पवार, आपण काय केलं? नाही नाही मी सत्तर हजार कोटी खाल्ले असं तुम्ही सांगितलं, मग तुला आता काय पाहिजे? मला अटक नको, ये इकडं. मी हर्षवर्धन पाटील, तुझी काय अडचण? मला साहेब झोप येत नाही, खा फडणीची गोळी, ये इकडं. आपल्याला ठीक आहे, आपण एक लक्षात ठेवा, हे ईडीकडे गेलेले आहेत, या लोकांना आपण धडा शिकवा. गद्दार एक, मी दोन मिनिटं संपतो, दोन बायकांनी एक नवरा, असंही मंत्रिमंडळ आहे. म्हणजे मुख्यमंत्री शिंदे नवरा आहे का फडणवीस नवरा आहे माहीत नाही. मग जे दोन आहेत, शिंदे मालक आणि फडणवीस उपमुख्यमंत्री, आणि पण मालक शिंदे पण दाजीवर प्रेम फडणवीसवर, अशी अशी परिस्थिती मंत्रिमंडळाची. म्हणून सर्वांना मी सांगतो, अजून शिंदे साहेबांना बोलायचं, आम्हाला मंडळाला जायचं आहे. आपण सर्वांना karad दक्षिणची परंपरा, आदरणीय यशवंतराव मोहिते भाऊ असतील, आदरणीय विलासराव काका असतील आणि तिसरे आमदार पृथ्वीराज चव्हाण यांना तुम्ही प्रचंड मताने निवडून दिलं. आदरणीय श्रीनिवास पाटलांना प्रचंड मताने आपण लोकसभेत पाठवलं. ज्या वाटेने आदरणीय यशवंतरावजी चव्हाण दिल्लीला गेले, त्याच वाटेवरून या माथाडीचा मुलगा जावळी खोऱ्यातला बिबट्या नाही, डहाण्या वाघ दिल्लीला जाऊ द्या, एवढीच मी आपल्याला प्रार्थना करतो. आणि चिन्ह आहे शिंग वाजवणारा पुजारी बांधव, माणूस बिनूस काय म्हणू, पुजारी बांधव, ते डोक्यात ठेवून आपण शिक्का मारा, बटन दाबा, एवढंच मी आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.